धनगर पिंपळगाव येथे पशु शिबिराचे आयोजन करण्यात आले. अंबड तालुक्यातील धनगर पिंपळगाव या ठिकाणी पशु शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पशुधन पर्यवेक्षक श्री एस एस ढाकणे यांच्या सांगण्यावरून सर्व पशुपालकांना आपल्या जनावरांना लाळ्या खुरकूत या रोगाचे लसीकरण करून घेतले आहे. ज्यांच्या गाई म्हशी गर्भधारणेसाठी योग्य नाही व त्या वारंवार उलटतात त्यांची तपासणी करून योग्य तो उपचार करून घेतला आहे. तसेच गोऱ्याचे खच्चीकरण करून घेतले. या लसीकरणामुळे साथीचे आजार जनावरांना होणार नाही, त्याकरिता धनगर पिंपळगाव गावामध्ये पशु शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री एस एस ढाकणे, पशुधन पर्यवेक्षक कर्जत व त्यांच्या मदतीला श्री गणेश घुगे व श्री विशाल बुनगे, गावातील पोलीस पाटील बालाजी पांचके, गजानन थेटे, माऊली कचरे, रमेश बोरुडे, भास्कर पांचगे, नंदू कचरे, जीवन कचरे हे उपस्थित होते. संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.